दरम्यान संजय राऊतांच्या पुस्तकाचं प्रकाशन होत असताना तिकडे पुण्यात राऊतांवरही एक पुस्तक प्रकाशित करण्यात आलं. किंग मेकर क्रॉनिकल या पुस्तकाचं प्रकाशन भाजपाचे प्रदेश उपाध्यक्ष माधव भंडारी यांच्या हस्ते पार पडलंय. संजय राऊतांनी अनेक कारनामे केले, अनेकांना त्रास दिला अशी टीका यावेळी भंडारींनी केली आहे.
चहा नाश्त्याची व्यवस्था इथेच केली, खाली गेली. बर.
भंडारी साहेब, एक चर्चा आहे की भाजपाची सरकार असेल आणि इलेक्शन आलं.
हां.
तर संजय राऊतांच्या पुस्तकांचं प्रकाशन होत असताना पुण्यात राऊतांवरही एक पुस्तक आता प्रकाशित करण्यात आलंय. किंग मेकर क्रॉनिकल या पुस्तकाचं प्रकाशन करण्यात आलंय. किंग मेकर क्रॉनिकल या पुस्तकाचं प्रकाशन भाजपाचे प्रदेश उपाध्यक्ष माधव भंडारी यांच्या हस्ते पार पडलंय. संजय राऊतांनी अनेक कारनामे केले, अनेकांना त्रास दिला अशी टीका यावेळी भंडारी यांनी केलेली आहे.